स्वागत आहे Atharv Gharat vlog YouTube चॅनलमध्ये. तर गाईज, आता आम्ही निघालो सगळीजण गणपती बघायला हमरापूरला. तर बघू शकता तुम्ही कोण कोण आहेत आमच्यासोबत, बघू शकता. हाय करा, आतमध्ये दिसत नसेल. तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया हमरापूर गावामध्ये. काय तुम्ही बघू शकता, सारडे गावामधले पूर्ण रस्ते बघू, पूर्ण क्लीन आणि एकदम चांगले आहेत. एक खड्डा नाही दिसत तर काय, म्हणजे एकदम सुंदर रस्ते ते बघा. तुम्ही काही मस्त वातावरण झालेलं आहे, पाऊस पण आलेला आहे बाहेर, एकदम सुगंध एकदम मातीचा सुटलेला आहे, एक नंबर वाटतंय. रस्ते पण एकदम क्लीन झालेले आहेत. आता आम्ही वशीन इथे आलेलो आहोत. बघू शकता आता आम्ही आलेलो आहोत हमरापूर गावामध्ये आणि तुम्ही समोरच बघू शकता शिवाजी महाराजांची मूर्त. तर तुम्ही हमरापूर गावातला तलाव बघू शकता.
आम्ही आलो हमरापूर गावामध्ये आणि गणपती तुम्ही बघू शकता, हे बघा.
कारखाने चालू झालेले आहेत.
आणि आता इकडूनच कारखाने पूर्ण चालू आलेले आहेत ते लास्टपर्यंत पूर्ण. हे बघा, सुंदर सुंदर मूर्ती बघू शकता. घरी आलेलो आहोत आणि गणपती पण आमचा बुक झालेला आहे. तर चला आता भेटूया असेच नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आता बाय.